आश्रमात जातात. वाल्मिकी म्हणे आनंद भारी, मंगल मूर्ती नयन निहारी. वाल्मिक ऋषीला आनंद झाला, आनंद झाला. आणि मग त्या ठिकाणी परमात्मा वाल्मिक ऋषीच्या आश्रमात 4 दिवस मुक्काम करतात. पाचवा दिवस उजडला, सूर्याचा उदय झाला आणि मग वाल्मिक ऋषीने जगाच्या मालकाला, परमात्म्याला विचारलं, "किस कारण आए हो श्रीराम, किस कारण आए हो?" राम प्रभूने सांगितलं, माता का हित, पिता का वचन, भरत को शासन और तुम्हारो जैसा संतों का दर्शन, मुझे 14 साल रुकना है, कोई ठिकाना बताओ. किस कारण आए हो श्री राम? चार बातों के लिए, माता का हित, पिता का वचन, भरत को शासन और तुम्हारो जैसे संतों का दर्शन, मुझे 14 साल रुकना है, कोई ठिकाना बताओ. आणि मग वाल्मिक ऋषीने परमात्म्याला राहण्यासाठी अनेक ठिकाणं सांगितले, 14 ठिकाणं सांगितले व्यवहारिक. जिनके श्रवण समुद्र समान, ज्याचे कान समुद्रासारखे आहेत, ज्याचे नेत्र चातकासारखे आहेत, ज्याची जीभ हंसिनीसारखी आहे, जिथे काम नाही, क्रोध नाही, मोह नाही, दम नाही, दंभ नाही, अहंकार नाही, जो तुम्हाला नैवेद्य दिल्याशिवाय भोजन करत नाही, असे 14 आध्यात्मिक ठिकाण सांगितले आणि शेवटी व्यवहारिक ठिकाण सांगितलं, चित्रकूट गोस्वामी.
चित्रकूट गिरि करहु निवासु, चित्रकूट गिरि करहु निवासु, तहाँ तुम्हारे सबहि पासु. चित्रकूट गिरि करहु निवासु, तहाँ तुम्हारे सब भांति पासु. राम सिया राम, सिया राम जय जय राम. राम सिया राम, सिया राम जय जय राम. सिया राम जय जय राम.
आध्यात्मिक 14 ठिकाणं सांगितले आणि शेवटी व्यवहारिक ठिकाण सांगितलं प्रभूला, चित्रकूट गिरी करहु निवासु, तहा तुम्हार सब भांति सुपासु. प्रभू, चित्रकूट पर्वतावरती तुम्ही वास्तव्य करा. त्या ठिकाणी तहा तुम्हार सब म्हणजे त्या ठिकाणी तुमची सगळी व्यवस्था होईल. आणि मग परमात्मा चित्रकूट पर्वतावरती येत आहेत. चित्रकूट पर्वतावरती आल्याच्या नंतर परमात्म्या त्या ठिकाणी दोन पर्णकुट्या तयार केल्या. एक पर्णकुटी रामसीतेसाठी आणि दुसरी पर्णकुटी लक्ष्मणासाठी. सुंदर सुंदर त्या ठिकाणी बगीचा जानकी मातेने केलेला आहे. सुंदर झाडं लावलेले आहेत, तुळशी वृंदावन आहे, अनेक प्रकारची ती कुटिया सजवलेली आहे. आणि पुढे लक्ष्मणजी, एक दिवसाची घटना आहे. लक्ष्मणजी कंदमुळं आणायला गेलेले आहेत. लक्ष देऊन ऐका, कथा गोड आहे. लक्ष्मणजी कंदमुळं आणायला गेलेले आहेत. जानकी माता आपल्या पर्णकुटीसमोर बसलेली आहे आणि रामप्रभू सुद्धा बसलेले आहेत. दोघ जण बसलेले आहेत. समोर एक विशाल वटवृक्ष आहे आणि त्या वृक्षाला एक वेल बिलगलेली आहे आणि त्या वृक्षावरून आणि वेलीवरून रामप्रभूचा आणि जानकीचा संवाद सुरू झाला. लक्ष देऊन ऐका, कळेल तुम्हाला. सहज सहज बोलतात परमात्मा. रामप्रभू म्हणतात जानकीला, जानकी, ए सीते, हा वृक्ष किती नशीबवान आहे, हा वृक्ष किती नशीबवान आहे, या वृक्षाला जीवनात साथीला असे वेल मिळाले. जानकी म्हणते, नाही प्रभू, वेलच खरी नशीबवान आहे, जिला साथीला असा जीवनात वृक्ष मिळाला. त्या वेलीवरून, वृक्षावरून यांचा संवाद सुरू झाला. सहज सहज बोलतात परमात्मा. जानकी म्हणते, नाही प्रभू, वेलच खरी नशीबवान आहे, जिला जीवनात साथीला असा वृक्ष मिळाला. नाही जानकी, वृक्षच खरा भाग्यशाली आहे, ज्याला जीवनात अशी वेल साथीला मिळाली. नाही, वृक्ष भाग्याचा, वेल भाग्याची, वृक्ष भाग्याचा, वेल भाग्याची. त्या दोघात लागले भांडणं. कोणाचे भांडणं? रामप्रभू म्हणतात वृक्ष भाग्यशाली आणि जानकी म्हणते वेल भाग्यशाली, लता भाग्यशाली, वेल भाग्यशाली. दोघाचे लागले भांडणं. आता हे दोघं कोण आहेत? नवरा बायको. नवरा बायकोचे भांडणं लागले आणि शहाण्या माणसानं नवरा बायकोच्या भांडणात पडू नाही, शहाण्या माणसानं. कारण नवरा बायकोचे भांडणं असे असते, दिवसभर भांडणं करतात आणि संध्याकाळी एका ताटात खातात. म्हणून आता नवरा बायकोचे भांडणं. महाराज, तितक्यात लक्ष्मणजी तिथं आले. ऐका बरं, लक्ष्मणजी तिथं आले आणि मग लक्ष्मणजीला विचारलं रामप्रभूने, लखन, अरे तुम्हारे भाभी कहती है लता भाग्यशाली और मैं कहता हूँ वृक्ष भाग्यशाली, आप बताओ कोण भाग्यशाली? तुझी भाभी म्हणते वेल भाग्याची, मी म्हणतो वृक्ष भाग्याचा, तूच सांग लक्ष्मणा, नेमकं कोण भाग्याचं? लक्ष्मणजीने विचार केला, हे नवरा बायकोचे भांडण आपल्याला धर्मसंकटात टाकते. पण लक्ष्मणजी चतुर आहे, लक्ष्मणजी हुशार आहे. लक्ष्मणजी म्हणतात, दादा, तुमच्यात तुम्ही फैसला करा, मला कशाला धर्मसंकटात टाकता? एक तर भाभीला राग यायचा, नाही तर दादाला राग यायचा. तुमच्यात तुम्ही फैसला करा. जानकी म्हणते, नाही लखन भैया, हमें तो ऐसा लगता है लता भाग्यशाली, तुम्हारे भैया कहते वृक्ष भाग्यशाली, आप बताओ कौन भाग्यशाली? तुम्ही सांगा भैया.
लक्ष्मणजी, तुम्हीच सांगा कोण भाग्याचं? रामप्रभू विचारतात, सांग लक्ष्मणा, कोण भाग्याचं? आणि मग लक्ष्मणानं सांगितलं, खरं सांगू का दादा? लक्ष देऊन ऐका. खरं सांगू का दादा, ही वेलही भाग्याची नाही आणि हा वृक्षही भाग्याचा नाही. लक्ष्मणा, तू तर तिसरंच काढ. मग मी आधीच सांगितलं होतं प्रभू. बरं सांग. खरं सांगू का दादा, वेलही भाग्याची नाही, वृक्षही भाग्याचा नाही. या वेलीच्या आणि या वृक्षाच्या सावलीत प्रवास करणारा हा लक्ष्मण खरा भाग्याचा. आणि मग एकमेकाला प्राणाच्या पलीकडे सांभाळण्याचा प्रयत्न करतात. आता वापस आलेले गुहकजी शृंगवेरपर्यंत येत आहेत. शृंगवेरपूरला आल्याच्या नंतर गंगेच्या काठावरती सुमंताचा रथ तिथंच उभा आहे. 6 दिवस झालेत परमात्मा वनात जाऊन, रथाला घोडे जुंपलेले आहेत. 6 दिवसापासून घोड्याने पाणी पिलं नाही का चारा खाल्ला नाही. सुमंत त्याच ठिकाणी बसलेला आहे. सुमंताने विचार केला, जोपर्यंत 14 वर्ष माझा भगवान परमात्मा वनातून वापस येत नाही, रिकामा रथ घेऊन मी अयोध्येत जाणार नाही. तिथंच उभा आहे. सुमंतानं पाहिलं, सुमंतानं पाहिलं, सुमंत बसलेला आहे. गुहकानं पाहिलं, खाली बसलेला आहे सुमंत. रथाच्या चाक्यावरती डोका आहे. रडून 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 डोळे खोल गेलेले आहेत. पोटात अन्नाचा कण नाही, घसा कोरडा पडलेला आहे. शांत बसलेले सुमंतजी निषादराज तिथे येत आहेत, खांद्याला हात लावतात. सुमंतजी, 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 सुमंतजी. हाक मारल्याबरोबर सुमंतानं डोळे उघडले. डोळे उघडले आणि पहिल्यांदा त्या गुहकाचे पाय धरले. गुहकजी म्हणतात, असं काय करता, असं काय करता सुमंतजी? तुम्ही अयोध्येचे प्रधान आहात, माझ्या भिल्लाच्या पाया पडता, असं काय करता? गुहकानं विचारलं, सुमंतजी, तुम्ही अयोध्येत गेले नाही, अयोध्येत का गेले नाही? सुमंतानं सांगितलं, गुहकजी, तूच नाही, तुझ्या वस्तीतले तख्तीतले सगळे लोक रात्रंदिवस मला हेच विचारतात, तुम्ही अयोध्येत का गेले नाही, अयोध्येत का गेले नाही? सुमंतजी म्हणतात, गुहकजी, तुम्ही अयोध्या बघितली का? अयोध्या बघितली का? नाही. मी सांगतो. सुमंतजी म्हणतात, मी सांगतो गुहकजी, माझा जन्म अयोध्येत झालाय. कितनी खुशी थी मेरी अयोध्या में, जेव्हा माझा राम राजा होणार होता. कितनी खुशी थी मेरी अयोध्या में, लोक नाच रहे थे, कल हमारे राजा रामचंद्र हो गए, हम उसकी प्रजा. नाचत होते लोक. आणि आता जर रिकामा रथ अयोध्येत घेऊन गेलो आणि प्रजाजनांनी मला विचारलं, आणलं का श्रीरामाला वापस? प्रधानमंत्र्याच्या नात्याने त्यांना काही उत्तर देणार नाही. गुहक, दशरथ राजाने मला पाहिल्या बरोबर, रिकामा रथ पाहिल्या बरोबर त्याला मूर्छा येईल. गुहक, कैकेयीला तर मला विचारण्याचा आता अधिकार नाही, पण गुहक, अयोध्या में एक पात्र बहुत समझदार है. कौन? मेरी माँ सुमित्रा. वो मेरे आंखों के आंसू देखने के बाद वो समझ लेगी, वो मुझे सवाल नहीं पूछेगी. लेकिन गुहक, एक व्यक्ति मेरे हृदय के टुकड़े टुकड़े कर रहे. कौन? जिचा एकुलता एक मुलगा मी वनात पाठवला, वनात सोडला, ती कौशल्या माता आस लगा कर बैठी होगी, वाट पाहत बसली असेल आणि रिकामा रथ पाहिला आणि का माझ्या रामाला वापस आणलं नाही? काय उत्तर देऊ गुहक? काही जरी झालं तरी मी वापस जाणार नाही. त्यावेळेला तो राजा आहे, निषादराज भिल्लांचा राजा आहे, त्याने सांगितलं, सुमंतजी, तुम्ही अयोध्येचे प्रधान आहात. प्रधानाचं कार्य असतं प्रजेची सांभाळ करणे. तुमची जबाबदारी, तुमचा धर्म आहे. तुम्ही प्रजेचा सांभाळ करण्यासाठी अयोध्येत गेलं पाहिजे. धर्म शिकवला. धर्माचं पालन करण्यासाठी सुमंताला अयोध्येत यावं लागतं. आणि आता रथ झुपलेला आहे आणि रथात बसून सुमंतजी निघालेले आहेत. पण सुमंतानं विचार केला, दिवसा प्रवेश करायचा नाही अयोध्येत. का? प्रजाजन रथ बघितल्याबरोबर रथाकडे पळतील. दिवसा प्रवेश नको, मग रात्र होऊ द्यावी, रात्र होऊ द्यावी. आणि मग रात्र झाली आणि मध्यरात्री सुमंताचा रथ गंगेच्या सीमेवरती आला. पण ऐका, तुलसीदासजी म्हणतात, ज्या दिवशी मध्यरात्री सुमंताचा रथ अयोध्येच्या सीमेवरती आला, अयोध्येत 12 वाजले होते आणि मध्यरात्री कौशल्या माता रामाची आठवण काढून रडत होती. मध्यरात्र होती, कौशल्या माता रडत होती आणि तो रडण्याचा आवाज सीमेवरती सुमंताच्या कानावरती जसा आला, त्याच ठिकाणी सुमंताने रडायला सुरुवात केली. कोण्या आविर्भावात रडतायत कौशल्या माता? जणू काय आत्ताच माझा राम वनवासात गेलाय, 6 दिवस झाले, जणू काय आत्ताच माझा राम वनवासात गेलाय. या आविर्भावात कौशल्या माता रडत होती.
अरे माझ्या श्रीरामा, मनमोहन मेघ श्यामा, विवळ सांडून आम्हा वना, दुर्गवा केवी जासी. मध्यरात्री कौशल्या माता रडत आहे आणि तो रडण्याचा आवाज सुमंताच्या कानावरती पडत आहे. अरे माझ्या श्रीरामा, मनमोहन मेघ श्यामा, विवळ सांडून आम्हा वना, दुर्गवा केवी जासी. बाळ माझा केविलवाणी, कुठे बेसील पाळा पाणी, कसा कैवल्ये कोपला दाणी, परतून ये रे श्रीरामा. अरे माझ्या रघुनंदना, नको जाऊ बाळा वना, मज आला प्रेम पाना, कोणा पाजू राघवा. मध्यरात्र कौशल्या माता रडत आहे. तो रडण्याचा आवाज सुमंताच्या कानावरती येतो आणि ज्या वेळेला मध्यरात्री सुमंताचा रथ अयोध्येच्या मुख्य द्वारात येतो, रडणाऱ्या कौशल्या माईच्या शेजारी सुमित्रा माता बसली होती. सुमित्रा मातेने सुमंताला बघितलं आणि रडणाऱ्या कौशल्या माईला सावध केलं, कौशल्या, कौशल्या बहन, अपना सुमंत आया है. एवढा शब्द ऐकला. शब्द ऐकल्याबरोबर जशी गाय गाय वासराच्या दिशेने धावते, तशी कौशल्या माता त्या रथाकडे धावत, प्रचंड गर्दी, वाट काढत काढत महाराज कौशल्या माता रथाकडे. पण रथाला घोडे झुपले होते ना. तुलसीदासजी म्हणतात, रडणारी कौशल्या माता, रडणारी कौशल्या माता घोड्यानं ओळखली आणि घोडे झुपलेले मुकी जनावर आहेत, पण ते घोडे उलट्या माना हलवायचे. अंदर चली जा माँ, अंदर चली जा, नहीं लाया तेरे राम को माँ. उलट्या माना हलवायचे. माँ, 14 साल माँ, सर रोना पटक पटक पड़ेगा माँ, कोई नहीं आएगा. महाराज, कौशल्या ती शेवटी माय आहे, तरी पण पुढे गेली. रथाचा पडदा काढून बाजूला बघितला, आतमध्ये राम नाही, सीता नाही, लक्ष्मणजी नाही. बघितल्याबरोबर त्याच रथाच्या चाकावरती डोकं ठेवून बडून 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 रडायला सुरुवात केली. आवरत नाही. सुमित्रा माता समजूत काढते तरी आवरत नाही. आणि मग सुमंत उभा होता, हात जोडले सुमंतानं. आता काय सांगू कौशल्या मातेला?
हात जोडलेले आहेत. कौशल्या माता सुमंताकडे येते. कौशल्या माता म्हणते, सुमंत, माँ मुझे क्षमा करो. सुमंत, माँ मुझे क्षमा. सुमंत, माँ मुझे क्षमा करो. सुमंत, लाया मेरे राम को? नहीं माँ. लखन वही नहीं. जानकी वही नहीं माँ. लखन क्या माँ? सुमन, क्या माँ? मैं राम की माँ हूँ, एक सवाल पूछ सकती हूँ? पूछो माँ. वशिष्ठ जी ने बताया था, श्री राम, कल तुम्हारा राजतिलक होने वाला है, भोजन नहीं करना. तो पहला दिन मेरा श्री राम भूखा था और वैसा भूखा मेरा श्री राम जंगल चला गया. आप मेरे राम के साथ थे, कुछ खाया था मेरे बेटे ने? बघा, जगात एकच पात्र असतं, आई. पहिल्या भेटीत विचारते की काही खाल्लंस का बाळा? कौशल्या मातेने विचारलं, सुमन, आप मेरे राम के साथ थे, कुछ खाया था मेरे बेटे ने? आणि मग सांगितलं सुमंतानं. सुमंत म्हणतात, माँ, 3 दिन बीते बिन जलपानी. 3 दिवस तिघांनी जलपान भी केलं नाही. जब चौथा दिन निकला तो शृंगवेर पर पहुंचो जाए, श्री भगवान फल कछु खाए. चौथा दिवस उजडला आणि त्या भिल्लांच्या नगरीमध्ये परमात्म्यानं फळं आणि कंदमुळं खाल्लेली आहे. आणि मग तिथून कसे पुढे गेले रे, असं कौशल्या मातेने विचारलं. पुढे कसे गेले? मा, नाव होती, नावेत बसले, तिथून पुढे निघाले. नावेच्या खाली उतरले? हा मा. पुढे कसे गेले? पुढे पायी गेले मा. पायी गेले? हा मा. पायी गेले? हा मा. आणि मग कौशल्या मातेने धरणीकडे पाहून रडायला सुरुवात केली, आकाशाकडे पाहून रडायला सुरुवात केली. खूप रडते कौशल्या माता. आणि मग आता कौशल्या मातेची समजूत काढून सुमंत प्रधान दशरथ महाराजाकडे येतात. पण ऐका ना, 6 दिवस झाले दशरथ राजे एकाच जाग्यावर पडलेले आहेत. जेवण केलेलं नाही का पाणी पिलेलं नाही. रडून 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 घसा कोरडा पडलाय, डोळे झाकलेले आहेत, मुकुट बाजूला पडलेला, कपडे मळालेले, एकाच जागेवर निश्चेष्ट अवस्थेत पडलेले आहेत. आता सुमंत प्रधान दशरथ महाराजाकडे येत आहेत. आज सुमंत प्रधान दशरथ महाराजाचं दर्शन घेत नाहीत. सुमंत प्रधान आज दर्शन घेत नाहीत. मग हात जोडले सुमंतानं आणि मुखातून जय आणि जीव शब्दाचा उल्लेख केलेला आहे.
देखि सचिव जयजीव कहे, कीन्हु दंड प्रणाम.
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 सुनत उठे व्याकुल नृपति, कहो सुमंत का राम.
सियावर महादेव की जय.
हॅलो, आवाज. देखि सचिव जयजीव कहे, कीन्हु दंड प्रणाम.
देखि सचिव जयजीव कहे,
देखि सचिव जयजीव कहे, कीन्हु दंड प्रणाम. सुनत उठे व्याकुल नृपति, एकदम राजे उठून उभे राहतात. एकदम राजे उठून उभे राहतात सुमंताला पाहिल्याच्या नंतर. कहो, याचा आवाज कमी राहू द्या दोन्हीचा बी. एकदम राजे उठून उभे राहतात सुमंताला पाहिल्याच्या नंतर. सुमंत, कहो, कहो सुमंत, मेरा श्रीराम कहाँ है? मेरा लखन कहाँ है? मेरी बहू जानकी कहाँ है? सरकार, सरकार, धीरज धरो सरकार, 14 साल तक कोई नहीं आएगा. लक्ष देऊन ऐका. 14 साल तक कोई नहीं आएगा सरकार. सुमंत, 14 साल तक कोई नहीं आएगा, कोई नहीं आएगा. खूप व्याकुळ होऊन रडतात दशरथ राजा. सुमंत, ए सुमंत, तू वापस यायच्या वेळेला माझा श्रीराम मला काय बोलला रे? ऐका, एक बाप सुमंत प्रधानाला विचारतो की माझा मुलगा राम माझ्या बाबतीत काय बोलला? सुमंतानं सांगितलं. सुमंतजी सांगतायत, तुमच्या श्रीरामानं तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात सांगितला सरकार. आणि मग महत्वाचं विचारलं, सुमंत, ए सुमंत, मेरी बहू जानकी क्या बोली? ऐका, इथल्या प्रत्येक सुनांनी एक ऐकण्यासारखं सीतेचं वाक्य आहे. सुमंत, मेरी बहू जानकी क्या बोली? त्यावेळेला सुमंतानं रडायला सुरुवात केली. ये सवाल पूछने के बाद सुमंत रोने लग गया. क्यों रो रहे सुमंत? सच कहो महाराज, अयोध्येचा प्रधान आहे, ती जगाची माता आहे, पण या प्रधानाच्या पाया पडली मी येताना. आणि माझ्या सीतामाईचे उद्गार आहेत सरकार तुमच्या बाबतीत. ऐका आता, सासऱ्याच्या बाबतीत एका सुनेचे काय उद्गार आहेत, लक्ष देऊन ऐका. महाराज, तुमच्या बाबतीत माता जानकीचे उद्गार आहेत सरकार. आपल्या पत्नीला दिलेले शब्द, आपल्या पत्नीला दिलेलं वचन खरं करण्यासाठी आपल्या प्रिय पुत्राला वनात पाठवणारा असा एक वचनी राजा, या सीतेला जन्मोजन्मी सासरा मिळावा, या सीतेला जन्मोजन्मी सासरा मिळावा. हे महाराज ऐकलं दशरथ महाराजांना अंतकरण भरून आलं. माझ्या सुनेचं किती मोठं अंतकरण आहे. अवस्था बिघडत चालली दशरथ महाराजांची. ज्या दिवशी दशरथ महाराजांची अवस्था बिघडत चालली त्या दिवशी चित्रकूट पर्वतावरती रामप्रभूला लक्ष्मणाला वाईट स्वप्न पडतायत, भरताला शत्रुघ्नाला मामाच्या घरी वाईट स्वप्न पडत होते, जानकी मातेला अपशकुन होत आहेत. तशी तशी दशरथ राजाची अवस्था बिघडत चालली. कौशल्या माता, सुमित्रा माता आणि सुमंत तिघ जण दशरथ राजाची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. धीरज धरो सरकार, धीरज धरो सरकार, मुझे मत समझाना कौशल्या. सरकार, ओ सरकार, अयोध्या जहाज है, अयोध्या जहाज है, अयोध्या के प्रजाजन जहाज में बैठे हुए मुसाफिर है. आप जहाज के कप्तान हो, अगर कप्तान ने धीरज खो दिया महाराज तो मुसाफिरों का क्या होगा? मुझे मत समझाना कौशल्या. ए कौशल्या, एक दिल की बात कहो, एक दिल की बात कहो कौशल्या. कहो सरकार. मैं मरने के बाद, मैं मरने के बाद मेरे प्रेत को, मेरे प्रेत को कैकेयी को स्पर्श नहीं करने देना. अगर उस पापिनी ने स्पर्श किया तो मुझे सदगति नहीं मिलेगी कौशल्या. उस पापिनी ने मेरा श्रीराम जंगल भेज दिया. तशी तशी दशरथ राजाची अवस्था बिघडत चालली आणि दशरथ महाराजाला, दशरथ राजाला समोरच्या भिंतीवर, राजवाड्यातल्या भिंतीवर काहीतरी चित्र दिसतात. दशरथ महाराजाला समोरच्या भिंतीवर काहीतरी चित्र दिसतायत आणि कौशल्या विचारतात, कौशल्या समोरच्या भिंतीवर काय आहे? कौशल्या म्हणते, काही नाही सरकार, भिंत आहे. नाही, खोटं बोलतेस तू, खोटं बोलतेस तू. सांग सुमित्रा, समोरच्या भिंतीवर काय आहे? भिंत आहे सरकार, काही नाही. नाही, तू सुद्धा खोटं बोलतेस. तू सांग सुमंता, समोरच्या भिंतीवर काय आहे?
भिंत है सरकार. नहीं, झूठ बोल रहे हैं आप लोग, झूठ बोल रहे हैं. आप बताओ कौशल्या, सामने वाले दीवार पर क्या है? दीवार है. नहीं, नहीं, झूठ बोल रहे हैं. आप बताओ सुमित्रा, सामने वाले दीवार पर क्या है? दीवार है. नहीं, नहीं, आप बताओ सुमंत, सामने वाले दीवार पर क्या है? कुछ नहीं सरकार. नाही, खोटं बोलताय तुम्ही, मला दिसतंय. ते बघा, ते बघा, मला दिसतंय समोरच्या भिंतीवर दशरथ राजाला शेवटच्या टायमाला चित्र दिसतात. ते बघा, मला दिसतंय. बताओ कौशल्या, सामने वाली दीवार पर क्या है? कुछ नहीं सरकार, नाही, खोटं बोलतोयस तू. ते बघा, ते बघा, समोरच्या भिंतीवर चिता पेटलेली आहे. ते बघा, समोरच्या भिंतीवर चिता पेटलेली आहे आणि त्या चितेमध्ये तिघे पेटत आहेत. त्या चितेमध्ये तिघे पेटत आहेत, गोरा पान श्रावण आणि त्याचे आंधळे मायबाप. ते बघा, समोरच्या भिंतीवर चिता पेटलेली आहे, त्या चितेमध्ये तिघे पेटत आहेत, गोरा पान श्रावण, त्याचे आंधळे मायबाप. आणि ते पेटत असताना माझ्याकडे पाहून हसत आहेत. राजा, ए राजा, आम्हासी दिदले पुत्र दुःख, राजा तूही पावसी पुत्र शोक. राजा, आम्ही जसं आमच्या पुत्राच्या वियोगाने तडफडून मरतो राजा, शाप आहे आमचा, तुला सुद्धा चार पोरं होतील, पण तुला सुद्धा तुझ्या पुत्राच्या वियोगाने तडफडून मरण येईल. राजा, आमचा मुलगा श्रावण आम्हाला शेवटच्या टायमाला पाणी पाजायला जवळ नाही राजा, शाप आहे आमचा, तुला सुद्धा चार पोरं होतील, पण चार पोरापैकी शेवटच्या टायमाला तुझ्या अंत समयाला चार पोरापैकी एकही पोरग पाणी पाजायला नाही. ते बघा, समोरच्या भिंतीवर चित्र दिसतायत, गोरापान श्रावण आंधळे मायबाप मला शाप देतायत, चिता पेटलेली आहे. ते बघा, पागल झाल्यासारखे दशरथ राजे अयोध्येत उभे राहतात, पागल झालेले आहे, काही समजत नाही. दशरथ राजाची तशी तशी अवस्था बिघडत चालली आणि एकदा नाही, एकदा नाही तर सहा वेळा रामप्रभूचं नाव घेतलं आणि दशरथ राजे गत प्राण झाले. राम राम कही राम, कही राम राम कही राम, तनु परिहर बिरहु राहु गयउ सुरधाम.
एकदा नाही तर सहा वेळा रामप्रभूचं नाव घेतलं दशरथ राजाने. आणि दशरथ राजे एका मुलाच्या विरहानं मृत्यूच्या छयेत पडलेले आहे, मरण पावले दशरथ राजे. सहा वेळा रामप्रभूचं नाव का घेतलं? तर याचं कारण आहे, सहा शास्त्राचं सार हे रामप्रभूचं नाम आहे, नाव आहे सहा शास्त्राचं सार. म्हणून सहा वेळा रामप्रभूचं नाव घेतलं. दशरथ राजे गत प्राण झाले. आणि आता दशरथ राजाची अंत्ययात्रा, दोन मुलं वनात आहेत, दोन मुलं मामाच्या घरी आहेत. अंत्ययात्रा करण्यासाठी मुलगा लागतो, वेळ लागणार आहे, टाइम लागणार आहे. दशरथ राजाची अंत्ययात्रा म्हटल्यावर तीही लोकातले सर्व साधू संत मुनी सगळे त्या ठिकाणी एकत्रित येणार आहेत. म्हणून दशरथ राजाची अंत्ययात्रा ही उद्याच्या कथेत होणार आहे. आजची कथा याच ठिकाणी बरोबर 4 वाजता.